आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी कोल्हापूर पश्चिमच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. भाजप कार्यालयात प्रभारी शिवाजी बुवा यांनी याबाबत प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे. कोल्हापूर पश्चिम जिल्ह्यातून तब्बल सहाशे पन्नास इच्छुकांनी उमेदवारीसाठी अर्ज दाखल केले असून या सर्व इच्छुकांच्या मुलाखती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या पॅनलद्वारे घेण्यात येणार आहेत. मुलाखतीला येताना कोणत्याही प्रकारचे शक्ती प्रदर्शन न करता उमेदवारांनी स्वतःच उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपनं तयारीला वेग दिलाय. भारतीय जनता पार्टी कोल्हापूर पश्चिमच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार असल्याची माहिती कार्यालय प्रभारी शिवाजी बुवा यांनी प्रसिद्धी पत्रकातून दिली आहे. कोल्हापूर पश्चिम जिल्ह्यातून तब्बल सहाशे पन्नास इच्छुकांनी उमेदवारीसाठी अर्ज दाखल केले असून महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे मुलाखत सत्र पार पडणार आहे. खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार संजय बाबा घाटगे, प्रदेश सचिव महेशराव जाधव आणि जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्या पॅनलमार्फत मुलाखती घेतल्या जाणार आहेत. मुलाखतीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं असून पाच जानेवारी रोजी आजरा, गडहिंग्लज आणि चंदगड, सहा जानेवारी रोजी भुदरगड, राधानगरी आणि कागल, तर सात जानेवारी रोजी कोल्हापूर दक्षिण, करवीर, पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्यातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती होणार आहेत. या प्रसिद्धी पत्रकावर जिल्हा सरचिटणीस मेजर भिकाजी जाधव, डॉक्टर आनंद गुरव, महेश चौगले आणि सुशीला पाटील यांच्या सह्या आहेत.